सदाचार, सत्कर्म, सहकार्याच्या भावनेने परिसरात प्रगतीचे नंदनवन फुलवणारे आम्हा सर्वांचे मार्गदर्शक व संस्थापक चेअरमन माननीय श्री कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांना चौऱ्याण्णव्या वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व संचालक, सभासद, शेतकरी, अधिकारी, कर्मचारी व हितचिंतक. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, हुपरी यळगुड, चारशे सोळा दोनशे तीन, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. टीप: माननीय दादा बाहेरगावी असल्याने शुभेच्छा स्वीकारण्यासाठी उपस्थित असणार नाहीत.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हातकणंगले सहकारी संस्था तक्रार निवारण शिबीर उत्साहात. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान कोल्हापूर निमित्त हातकणंगले तालुक्यातील सहकारी संस्थांशी निगडीत तक्रार निवारण शिबीर शुक्रवारी तहसील कार्यालय येथे पार पडलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर अशोकराव माने हे होते.
यावेळी आमदार डॉक्टर अशोकराव माने म्हणाले, पश्चिम महाराष्ट्राचा सहकार पाया आहे. पश्चिम महाराष्ट्राची प्रगती सहकाराच्या माध्यमातूनच झाली. लोकांनी एकत्र काम करण्यासाठी सहकाराची रचना केली आहे. आजच्या युगात सहकारी संस्था चालवणं ही एक महत्त्वपूर्ण बाब आहे. सभासदांचे हित जोपासून सर्वांनी काम करावे. या शिबिराच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या सर्व समस्या जाणून घेऊन आम्ही व सर्व अधिकारी मिळून त्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करू. सर्व संस्थेचे पदाधिकारी यांनाही सभासद केंद्रबिंदू मानून काम करावे. प्रत्येक गावातील राजकारण, समाजकारण हे सहकारी संस्थांच्या भोवती फिरत असल्याचे पाहावयास मिळते. आपल्या समाजातील दीनदुबळ्या गरीब लोकांची कामे या माध्यमातून झाली पाहिजेत. सबका साथ सबका विकास याप्रमाणे आपण सर्वांनी एकत्र मिळून काम करावे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कल्पनेतून प्रशासकीय गतिमान अभियानाची सुरुवात झाली आहे. या अभियानाअंतर्गत आज हातकणंगले तालुक्यातील सहकारी संस्थांशी निगडीत तक्रार निवारण शिबिराचं आयोजन केलं होतं. या निमित्ताने आपल्या सर्वांच्या तक्रारी, आपली मते आमच्यापर्यंत पोहोचली. नक्कीच यावर योग्य कार्यवाही होईल अशी विभागाचे अधिकारी यांच्याकडून अपेक्षा बाळगतो. या अभियानाच्या निमित्ताने सहकार विभागासोबतच हातकणंगले तालुक्यातील सर्व प्रशासकीय विभागांनी आपली कामे तत्परतेने पूर्ण करतील. प्रलंबित कामे लवकरच पूर्ण होतील, त्यामुळे तालुक्याच्या विकासाला चालना मिळेल. शेवटी अधिकारी व नागरिक मिळूनच काम करावे लागते. या कार्यक्रमासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य ज्येष्ठ नेते अरुण इंगवले, तहसीलदार सुशील वेल्हेकर, सहाय्यक निबंधक डॉक्टर एस एन जाधव हे उपस्थित होते. यावेळी नायब तहसीलदार श्रीमती सूर्यवंशी, संदीप चव्हाण, उद्योगपती धनंजय टारे, धनाजी तानाजी ढाले यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, सहकारी संस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.